काय वाटत काय हे की हे मागच्या ज्या विधानसभेचं अधिवेशन झालेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही सामान्य लोकांना विचारलं की त्या विधानसभेमध्ये कोणकोणते अ सामान्य लोकांसाठी काय काय बिल पास करण्यात आलेले आहे काय काय निर्णय घेण्यात आलेले आहे कुठल्या विषयावर जास्त चर्चा झालेली आहे ते सामान्य लोकांशी जोडलेलं आहे ते बहुतेक लोकांना माहीत नसेल बहुतेक लोकांना हेच माहीत आहे की हनी ट्रॅप नावाचा एक प्रकरण घडला जे गुंडागर्दी आपण रस्त्यावर बघत होते ते विधानसभेपर्यंत पोहोचलेली आहे मग भ्रष्टाचाराचे जे मुद्दे होते त्याच्या बाबतीत काय काय घडत होता आणि दुर्दैव याचं वाटतं की कुठल्या खालच्या परिस्थिती हे लेवलवर विधानसभा गेलेली आहे की विधानसभेमध्ये उभे राहून एक मंत्री शिव्या देतो आणि स्पीकर बसलेले असते काहीतरी डेकोरम होता महाराष्ट्राची एक संस्कृती होती ते कुठेतरी असं वाटतं की सगळं गुंड लोक तिथे जाऊन बसलेले आहे आणि त्यांना सगळ्यांना संरक्षण देण्यात आलेलं आहे तुम्हाला जे काही करायचे मारामारी करायची आहे करा कोणीही तुमच्यावर कारवाई करणार नाही शिव्या द्यायच्या आहे द्या शिव्या तुम्ही तर अशा प्रकारच्या एक खूप खालच्या स्तरावर ही विधानसभा गेलेली आहे आणि त्याचा दुर्दैव वाटतं आपल्याला शिवसेनेचे भरत गोगावले असतील संजय शिरसाट असतील संजय गायकवाड असतील आणि आता कृषी आता कुठेतरी त्यांचं धोक्यात आहे विरोधकांनी टीका केली या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहा काय हे की मी स्वतः एका मंत्र्याच्या विरोधात खूप सारे पुरावे सादर केलेले आहे इतके स्पष्ट पुरावे आहे की त्याच्यामध्ये मला असं वाटत नाही आहे की कुठल्या प्रकारची इन्क्वायरी करण्याची आवश्यकता आहे आणि एक काळ याच महाराष्ट्रामध्ये होतं की एक साधासा आरोप कोणत्या एका मंत्र्यावर झालं तर ते रिझाईन करत होते एक नैतिक जबाबदारी म्हणून आणि आज कितीही तुम्ही कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे द्या कोणाला काही फरक पडत नाही आहे त्याच्या बाबतीत चर्चा होत नाही आहे म्हणजे एका प्रकारे आपण कोणत्या भ्रष्ट नेत्यांना कसा संरक्षण देऊ शकतं याच्याकडे सगळ्यांचा वाटचाल सुरू आहे आज ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये जे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे ते सगळ्यात जास्त देशामध्ये कुठे होत आहे तर महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि त्यांच्या याच राज्याच्या कृषी मंत्री जेव्हा याच्या बाबतीत विचार करण्याची आवश्यकता आहे काय कायदे आपल्याला म आणायचे आहे ज्याच्यामुळे आपण शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकतो ते न करता विधानसभेमध्ये बसून रमी खेळत असेल तर याच्यापेक्षा काय वाईट असू शकतं अपेक्षा हे आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांना अशा प्रकारचे लोकांना एंटरटेन करण्याची काही आवश्यकता नाही का त्यांच्याकडे आकडे आहे त्यांनी तुरंत एक मेसेज देण्यासाठी हाकलायला पाहिजे भ्रष्टाचाराचे आरोप आहे जोपर्यंत आम्ही ते सिद्ध होत नाही तुम्ही तुमचा राजीनामा द्या नाही तर मी तुम्हाला हे, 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 मंत्रिमंडळातून तुम बाहेर करतो पण तो पण गप्प बसलेले आहे याचा अर्थ काय आहे की तुम्ही तुम्ही खाओ मै भी खातो आपण सब मिलके खाएंगे करके असंच प्रकारचा एक सांगा मदरशांमध्ये आतंकवादी असतात आणि त्यांनी बुलढाणा जिल्ह्याचा स्पेसिफिक उल्लेख केले की ते यमनचे नागरिक तिथे असतात कुठे कोण कुठे राहत नितीश नितीश काल त्यांनी असं म्हटलंय की शाळा बंद केल्यापेक्षा मदर्श बंद केले पाहिजे मदर्शांमध्ये आतंकवादी निर्माण केले जातात कारण कोणी कोणी थांबवले तुम्हाला कोणी थांबवले सरकार कोणाची आहे इम्तियाज अली तर सरकार नाही आहे ना तुमची सरकार आहे तुमच्या इतकं महत्व नाही आहे का की तुम्हाला कोणी ऐकत नाही जसं आम्ही तुम्हाला मध्ये गिनतो तर तुमचा पक्षही तुम्हाला अशा मध्ये गिनती करतं का तुम्ही तुमच्या सरकारला सांगा हे बंद करा याची इन्क्वायरी लावा मीडिया समोर जाऊन त्या माणसाला एक आजार झालेला आहे त्याला एक, एक बिमारी बोलते नाही का वो हो बिमारी होगी त्याला असं बुम्स दिसलं की काहीतरी बडबड करायचं काहीतरी असं बोलायचं की ज्याच्यामध्ये सर पॅर कुठ राहता नाही फक्त त्याला काहीतरी बोलायचं अं मुख्यमंत्री तुमचे केंद्रामध्ये तुमची सरकार तुमचे वडील जे आहे मंत्री होते तुमच्या इतकी ताकद नाही आहे का की देवेंद्र फडणवीस साहेब सोबत तुम्हाला तेही असं ट्रीट करतो जसं आम्ही करतो की मी चिल्लर आहे अजूनही केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल कारवाई का करत नसते काय हे की काही पिल्लू सोडण्यात येत सरकारकडून जे आपण सरकारमध्ये राहून आपण काही बोलू शकत नाही आपल्याला आपला एजेंडा चालवायचा आहे पण कुठेतरी आपला क्रिटिसाईज करेल मीडियावाले की सरकारमध्ये राहून बघा ते कशा प्रकारचे शब्दांचा वापर करत आहे म्हणून काही असे प्रकारच्या पिल्लूंना सोडण्यात येतं की बाबा तू हे काम कर तुला सूट देण्यात आलेली आहे आणि सरकारमध्ये काय मला एक प्रश्न विचारायचा आहे आज या सभेमध्ये इम्तियाज जलीलने काही बोललं तर पोलीस गप्प असणार का माझ्यावर कारवाई करणार मग माझ्यावर कारवाई करणार तर त्यांच्यासाठी वेगळा कायदा आहे का नाही आहे त्यांच्यासाठी वेगळा कायदा असणे कुठेतरी जे पोलिसांची जबाबदारी आहे त्यांनी पार पाडायला पाहिजे सरकारची प्रशासनाची जी जबाबदारी आहे त्यांनी ते पाडण्या पाळायला पाहिजे पण तसा होत नाही आता आगरी। आगरी। आगरी आज सामनामधून उद्धव ठाकरेंची मुलाखत दाखवता उद्धव ठाकरे म्हणतात की महाराष्ट्राच्या हितासाठी मी राज यांना भेटून चर्चा करणार आहे आणि आम्ही एकत्र आलो तर मुस्लिम आणि गुजराती लोकांना याचा आनंद झाला काय हे की बघा काही असू द्या आमचा राजनैतिक मतभेद आहे राहणार पॉलिटिकल डिफरन्सेस जे आहे शिवसेनेशी पण एक गोष्ट नक्की आहे की बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा शिवसेना स्थापित केली होती तर एक मराठी लोकांची एक बुलंद आवाज होती ते मराठी लोकांना असं वाटायचे की नाही हे माझा पक्ष आहे माझ्या हितासाठी लढणारा आहे पण मागच्या अनेक वर्षापासून आपण बघितलेले आहे की काय काय कशा कशा राजनैतिक तोडमोड झालेली आहे महाराष्ट्रीयन मराठी लोकांची इच्छा आहे की ते घराना जे आहे ठाकरे यांचं घराना जे आहे त्याच्यामध्ये उद्धव साहेब पण येतील राजसाहेब पण येतील ते एकत्र यावं पण मी त्यावेळी सुद्धा सांगितलं होतं की जेव्हा त्यांनी हे निर्णय घेतला होता की आम्ही एक मोर्चा काढणार मराठीच्या हितासाठी तर त्यावेळीच मी सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे कधी होऊ देणार नाही त्यांच्या मोर्चाच्या अगोदरच ते जी आर आपला परत घेतील आणि तसंच झालेला आहे आता हे दोघं भाऊ एकत्र येऊ नये याच्यासाठी आपल्याला वाटत असेल की इतकी सोपी गोष्ट आहे की दोन येणार आहे पण त्याच्यासाठी ते दोघं दोघं एकत्र येऊ नये याच्यासाठी कशा प्रकारचे षड्यंत्र आता सगळं जे पक्ष आहे किंवा आर एस ची जे स्ट्रॅटेजी आहे हे दोघं भाऊ पुन्हा येऊ नये याच्यासाठी प्रयत्न सुरू आहे रक्षकांकडून याच्या विरोधात आता असेल किंवा मुस्लिम समाज असेल त्यांनी बाजारावर बहिष्कार टाकला आहे आम्ही पूर्ण समर्थन करतो या गोष्टीचा कारण काय आहे की जेव्हा लॉ अँड ऑर्डरची जबाबदारी जे पोलिसांची आहे तिथे काही गुंड लोक दंडा काठ्या लाठ्या घेऊन रस्त्यावर उभे राहणार आहे आणि जे लिगलाइज लिगलाइज uh, जे uh, एक बिझनेस आहे खुरेशी जमाताचा तर त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे की तुम्ही हे जानवर घेऊ शकता हे जानवर तुम्ही त्याचा मटन हे विकू शकतात ते त्याच्यासाठी त्याच्यासाठीही कशा प्रकारचे हे बजरंग दलचे गोंड लोक रस्त्यावर येऊन त्यांना त्रास देत आहे तर त्यांची सहनशीलता जी आहे ना ते संपलेली आहे की बाबा आम्ही रस्त्यावर लढू किंवा आम्ही कारोबार कारो बंद करू आता किती दिवसापासून हे कारोबार बंद आहे त्याचा किती मोठा फटका होटेल्सला होत आहे गोरगरीब लोकांना होत आहे जे खाणारे आहे त्यांना होत आहे आणि जे विकणारे आहे त्यांना होत आहे आणि सगळ्यात मोठा फटका जे शेतकरी आहे जे एकेका विशिष्ट जाती धर्माचे नाही आहे जे शेतकरी विकायला माल येतो आज त्यांची तक्रार आपण सोशल मीडियावर बघत आहे की कि ते किती त्रास सहन करत आहे याच्या बाबतीत तोच नियम नितेश राणे लागू होत नाही काय आहे की आपण सगळ्यांनी बघितलं की त्या दिवशी विधानसभेमध्ये काय झालं होतं पडळकरांचे लोक कसे येऊन विधानसभेमध्ये मारामारी म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशा प्रकारची घटना मला असं वाटत नाही कधी घडली होती आणि ते काय आहे की उलटा चोर कोतवाल कुडाटे को अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे एका आमदार म्हणजे लाखो लोक त्यांना निवडून देतात आणि पोलीस स्टेशनमध्ये एका अधिकारी म्हणजे त्यांच्या आरेवारीशी भाषा करून त्यांचा तोंडावर अशा उंगली दाखवणे हे म्हणजे काहीतरी एक सभ्यता असायला पाहिजे की कोण आहे लोकप्रतिनिधी म्हणजे इतकं सारे लोकांचा प्रतिनिधी करणारा नेता आहे आणि अशा प्रकारची वागणूक मिळत असेल याचा अर्थ एकच आहे की सरकारनी पोलिसांना आदेश दिलेले आहे की आमच्या पक्षातले किंवा आमच्या सरकारले कोणीही असू द्या ते कितीही मोठा क्राईम असू करत असेल तर त्याला दुर्लक्ष करा आणि विपक्षांचा कोणीही असेल ते काहीही बोललं तर त्याच्यावर केस रजिस्टर करा याचं एक उदाहरण आहे बघा मला निवडणुकीच्या नंतर हे कळलं होतं की संजय शिरसाट साहेब हे दलित समाजाचे आहे आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी बावीस प्रतिज्ञा दिली होती त्या बावीस प्रतिज्ञा संजय छेटसाट साहेब मानत आहे का नाही मानत आहे त्यांनी आपल्या समाजाशी लोकांना हे समजावून सांगण्याची वेळ आलेली आहे कारण जेव्हा मी त्यांच्या भ्रष्टाचाराच्या मुद्दे काढले होते त्याचवेळी त्यांनी संपूर्ण समाज माझ्या अंगावर सोडलं होतं एक मोर्चा भव्य मोर्चासाठी त्यांनी कोट्यवधी रुपये खर्च केले होते त्या मोर्चा काढण्यासाठी कारण त्यांना असं वाटलं होतं की आता हे दलित समाजाचे नेत्यांना मी काही पैसे दिलं तर ते मोठा मो मोर्चा काढतील आणि इम्तियाज दिलील गप्प बसणार आहे आता हे नेते ज्यांनी पैसे घेऊन मोर्चा काढले होते त्यांना वेळ आलेली आहे की आपल्या नेत्याला प्रश्न विचारण्याची की बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा आपण मानत आहे का नाही मानत आहे आणि त्या बावीस प्रतिज्ञामध्ये हे पण बाळबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होते कुठल्याही प्रकारच्या पूजनाच्या या देशामध्ये पूजन करायचं असेल तर संविधानाची पूजन त्यांनी करायला पाहिजे होती योजना बंद करण्यात आली आहे लाडकी बहिणी भविष्यात साहेब हे सामान्य लोकांना हे माहीत नसेल पण मी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच माझे अनेक स्टेटमेंट आहे की हे लाडकी बहीण महाराष्ट्राला पडवणारी स्कीम नाही आहे पण आपल्याला वोट गॅदर करायचे होते इकट्ठा करायचे होते तर कर कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला सत्तेमध्ये यायचं होतं महाराष्ट्राचा फायनान्शियल पोजिशन काय आहे हे, हे न विचारात घेऊन आज ठेकेदारांना पैसे नाही आज विकासांचे खूप सारे काम अडकलेले आहे अनेक डिपार्टमेंट्स हे तक्रार करत आहे त्याच्यामध्ये मायनॉरिटी डिपार्टमेंटची स्कॉलरशिप स्कीम्स जे सं बंद करण्यात आलेली आहे मागच्या दहा महिन्यापासून मायनॉरिटीचे जे स्कीम्स आहे त्या मुलांना पैसे मिळत नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जे एक रुपयाची जे शेतकऱ्यांची स्कीम आहे तर लाडकी बहीण मला असं वाटतं की काही दोन तीन महिन्यासाठी फक्त लाळ होणार आहे एकदा हे, एक हे महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषदचे निवडणूक संपली तर तुम्ही आज नोट करून घ्या त्या दिवशी तुम्ही हे पुन्हा माझा स्टेटमेंट चालवायला पाहिजे की जो ज्या दिवशी हे निवडणूक संपणार त्या दिवशी लाड पण संपणार आहे जे बहिणीचा लाड सुरू आहे ते लाड त्या दिवशी संपणार आहे संजय केले तर पहिले आपण स्टेटमेंट केल्यानंतर त्यांनी स्टेटमेंट केले काय सांगाल आपलं ते मी आज काही त्यासाठी आलेलं नाही आहे मिळ भेटण्यासाठी आलेलं आहे ज्या दिवशी ही घटना घडली होती त्या दिवशी आ, कुणालाही राग आला असेल की एका लोकप्रतिनिधी ज्या प्रकारे वागतो ज्या प्रकारे त्या एका छोटासा कारणामुळे अशा प्रकारचे मारपीट करणे योग्य नाही जाते तर त्या दिवशी मी एक प्रतिक्रिया दिली होती मग त्याचे नंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली मग मी सांगितलं होतं पण आज कुठल्याही प्रकारचा तसा चॅलेंज किंवा मी आज याच्यासाठी आलेला असा नाही आहे माझा दौरा जे आहे खूप अगोदरच ठरलेला होता म्हणून मी आज आलेलो साहेब आगामी निवडणुकीच्या संपूर्ण बुलढाणा जिल्ह्याचा दौरा करताय काय नेमकं प्रयोजन आहे कशा पद्धतीचा संवाद साधताय काय आम्ही फक्त बुलढाणा नाही आम्ही पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत आहे मागच्या वेळी आम्ही परभणीला गेलो होतो विदर्भाला एक सभा झालेली आहे आणि सर्व जिल्ह्यामध्ये जाणार आहे आज बुलढाणाचा नंबर लागलेला आहे कारण बुलढाणामध्येही आम्हाला खूप पोटेन्शियल असं वाटतं खूप आमचे चाहते आहे म्हणजे ओबीसी साहेबांना मानणारे मजलीसशे जोडलेले जे लोक आहेत तर बिहारच्या निवडणूक येणार आहे आणि तिथेही आम्हाला टाईम द्यावा लागणार आहे म्हणून जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा तेव्हा कोणता जिल्हा आपण कव्हर करू शकतो त्या अनुषंगाने आम्ही आज बुलढाण्याला आलो आला महाराष्ट्राचे सर्व निवडणूक लढणार आहे ते ग्रामपंचायत पासून ते महानगरपालिका पर्यंत जे जे निवडणूक आहे महाराष्ट्रामध्ये मा पूर्ण ताकदीने लढणार आहे कोणी आलं तर बलं नाही आलं तर एकला चालू रे याचिका दाखल केली आहे आता कोर्टाचा निर्णय काय येतील सगळं महाराष्ट्र त्याची वाट बघणार आहे आम्ही पण वाट बघत काय निर्णय मला मी काय ते कोर्टामध्ये मॅटर आहे मी याच्या बाबतीत जास्त बोलू शकत नाही थँक्यू आता ते जनतेने ठरवणार आहे कोणाच्या बोलण्यावर हे थोडी होतो ते जनता ठरवतील उस्मे संपलेला आहे का कोण संपणार आहे देशाला आणि राज्याला आपल्याला उज्ज्वल भविष्य दाखवायचं असेल भारतीय जनता पार्टीचा संपवणं खूप गरजेचं आहे मला माहित नाही आहे त्याच्या बाबतीत कोणी खुलासा कारण संजय शेषाट साहेबांनी ते, सा ते बोलले होतो मग तुरंत काही मिनिटातच त्यांनी बोललो होतो की नाही मी बोललो नाही आहे तर मला माझ्याकडे त्याची हे नाही आहे माझ्याकडे या गोष्टीचा पुरावा आहे की इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनी संजय शेषाट साहेबांना नोटीस दिलेली आहे